Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
धारदार शस्त्रांची विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक, सदतीस हत्यारे जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने धारदार शस्त्रांची अवैध विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक करत सदतीस हत्यारे जप्त केली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्हा कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचे आदेश दिले होते. मंगळवारी दिनांक एकोणीस फेब्रुवारी शहर हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू असताना पोलिसांना गोखले कॉलेज ते हॉकी स्टेडियम रोडवर विश्व पंढरीजवळ दोन इसम लाल रंगाची मोपेड गाडी लावून धारदार हत्यारे विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा टाकून दोघांना ताब्यात घेतलं. सुनील सिंग मोहन सिंग दुधाणे, वयवर्ष बत्तीस, राहणार म्हैसूर, कर्नाटक. गोविंद सिंग भारत सिंग टाक, वयवर्ष एकोणतीस, राहणार निपाणी, बेळगाव, कर्नाटक यांच्याकडून तीन तलवारी, तीन गुप्त्या, पाच खंजीर पाच खंजीर, दोन सत्तूर, चार कोयते, वीस चाकू, मोपेड गाडी, मोबाईल आणि रोख रक्कम एकूण एकोणीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार कृष्णात पिंगळे, युवराज पाटील, परशुराम गुजरे, अमित सर्जे, अरविंद पाटील, वैभव जाधव, राजेश राठोड, नामदेव यादव, महादेव कुराडे यांनी केली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही मोठी कारवाई करत मोठ्या प्रमाणावर हत्यारे जप्त केली आहेत. या कारवाईमुळे कोणताही अनुचित प्रकार घडण्याआधीच पोलिसांनी संभाव्य टाळला आहे.